IB7 news, आवाज नव्या युगाची.
अखेर उल्हास नदीला मुहूर्त मिळाला. जलपर्णीच्या विळख्यातून उल्हास नदी होणार मुक्त. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून खोपोली येथून उगम पावलेल्या आणि कर्जत बदलापूर येथून थेट कल्याण जवळील मोहोने गावाच्या कडेने वाहत येणारी, तसेच उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली आणि काही प्रमाणात मुंबई उपनगराच्या लाखो लोकांची तहान भागवणारी, उद्योगधंद्याला 24 तास पाणी पुरवणाऱ्या या उल्हास नदीच्या संपूर्ण नदीपात्रावर आरोग्याला घातक असलेल्या जलपर्णीने विळखा घातलेला असून वेळोवेळी केडीएमसी कडे स्थानिक ग्रामस्थांनी तसेच मनसेचे माजी नगरसेवक नितीन निकम यांनी पाठपुरावा तसेच आंदोलन करून या जलपर्णीची विल्हेवाट लावावी अशी आग्रही मागणी करत असताना दिनांक 18 एप्रिल हा मुहूर्त ठरून अखेर मोहोने येथील उल्हास नदी येथे सकाळी 11 वाजता नितीन निकम यांच्या हस्ते मुहूर्ताचा श्रीफळ फोडून मशीनची पूजा करून प्रत्यक्षात जलपर्णी काढण्याचे काम सुरू करण्यात आले. यावर्षी जरी जलपर्णी काढली गेली तरी दरवर्षी अशाच पद्धतीने काढावी लागणार असल्याचे बोलले जात आहे. सदर मुहूर्ताच्या वेळी नितीन निकम यांचे सह बोरागावकर, केडीएमसीचे स्वच्छता अधिकारी ठाकरे, अशोक गोडे, अजय सुळेगावकर, ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष निर्भवणे, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Kalyan, Thane.
खर्च उचलण्याची जबाबदारी ही MPCBचे अध्यक्ष त्या टायमाला सिद्धेश रामदास कदम सर होते, त्यांनी जबाबदारी घेतली. त्याच्यामुळे मी आज ही जी मशीन आले याद्वारे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना सांगतोय की जिथे जिथे तुमच्या नद्या प्रदूषित असेल त्यांनी MPCBच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करा व आता सर्व यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहेत, लागणारा निधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यापुढे आपल्या महाराष्ट्रातील नद्या अशा प्रदूषणमुक्त न होता आम्हाला शुद्ध पाणी मिळतील अशा नद्या आपण वाचूया. चला ना नदी वाचूया या उपक्रमांतर्गत पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जागरूक नदीप्रेमींनी याचा नक्कीच या ज्या सिस्टीम आहेत यांचा नक्की वापर करून घ्यावा. धन्यवाद.